सोलापुरात डीजेबंदीबाबत जनतेतून मागणी पुढे येत आहे. त्यामुळे लोकांच्या आरोग्याचा विचार करून प्रशासन टप्प्याटप्प्याने कारवाई करत आहेत. जनतेच्या मनासारखाच डीजेबंदीबाबत निर्णय होईल, असे स्पष्ट करत डीजेबंदीबाबतचे सूतोवाच पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले. अनेक संस्था, संघटनाही पुढे येत डीजेबंदीबाबत मागणी करत आहेत. गणेशोत्सव मंडळानेही डीजेमुक्त मिरवणुका काढण्याचे निर्णय घेत आहेत. पालकमंत्री गोरे यांनी सोमवारी सायंकाळी जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पूरबाधित क्षेत्रासंदर्भात आढावा बैठक घेतली. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी ही डीजेबंदीबाबतची माहिती दिली. सोलापूर हे शहर सामाजिक, सांस्कृतिक शहर असे आहे. उत्सव मिरवणुका मोठ्या प्रमाणात निघतात. परंतु अलीकडे खूप मोठ्या आवाजाचे कर्ण कर्कश आवाजाचा डीजे वापरला जात आहे. डीजेच्या अतिरेकी आवाजामुळे अनेकांचा मृत्यू झाला आहे. कान बधीर झाले आहेत. त्यामुळे डीजेबंदीबाबत समाजातून मागणी पुढे येत आहे. पोलीस प्रशासनास टप्प्याटप्प्यात डीजेचे आवाज कमी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तरीही त्यातून फारसा परिणाम झालेला नाही. त्यामुळे प्रशासन लवकरच डीजेबंदीबाबत निर्णय घेईल, असेही गोरे यांनी स्पष्ट केले.